श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 30. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची आचरणा, विनवितसे कर जोडून भक्तिभावे करुनिया. मागे कथा निरोपिलीसी, अभिनव जाहले सृष्टीसी, पतिता करवी विख्यातीसी, वेदचारी म्हणविले. त्रिविक्रम महामुनेश्वरासी बोधिले ज्ञान प्रकाशी, पुढे कथा वर्तली कैशी, विस्तारावे दातारा. ऐकोन शिष्याचे वचन, संतोषला सिद्ध आपण, प्रेमभावे आलिंगोन आश्वासितसे तये वेळी. एक एक महिमा सांगता, विस्तार होईल बहुकथा, संकेत मार्गे तुझ आता, निरोपितसे परियेसा. पुढे असता वर्तमानी, तया गाणगा ग्रामभुवनी, महिमा होतसे नित्य नूतनी, प्रख्यात रूप होऊनिया. त्रयमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर, महिमा त्याची अपरंपार, सांगता अगम्य परियेसा. ऐसे असता वर्तमानी, उत्तर दिशे माहुरस्थानी, होता विप्र महाधनी, नाम तया गोपीनाथ. तया पुत्र होऊनी मरती, करी दुःख अनेक रीती, दत्तात्रेय आराधिती, स्त्री पुरुष दोघे जण. पुढे जाहला आणिक सूत, तया नाम ठेविती दत्त, असती आपण धनवंत, अतिप्रीती वाढविले. एकची पुत्र तया घरी, अतिप्रीती तयावरी, झाला 5 संवत्सरी, व्रतबंध केला तयासी. वर्षे 12 होता तयासी, विवाह करीती प्रीतीसी, अतिसुंदर नोवरीसी, विचारुनी प्रीती करे. मदनाचे रती सरसी, रूप दिसे नोवरीसी, अतिप्रीती सासू श्वशुरासी, महाप्रेमे प्रतिपाळिती. दंपती एकची वयेसी, अतिप्रिय महाहर्षी, वर्धता झाली षोडशी, वर्षे तया पुत्रासी. दोघे सुंदर सुलक्षण, एका परीस एक प्राण, न विसंबिती क्षण क्षण, अतिप्रिय परियेसा. ऐसे प्रेम असता देखा, व्याधी आली त्या पुरुषा, अनेक औषधे देता ऐका, आरोग्य नोहे तयासी. न रुचे अन्न तयासी, सदा राहे उपवासी, त्याची भार्या प्रीतीसी, आपण न घे कदा अन्न. पुरुषावरी आपुला प्राण, नित्य करी उपोषण, पतीस देता औषधे जाण प्राशन करी परियेसा. येणे परी 3 वर्षी झाली व्याधी क्षयासी, पतिव्रता स्त्री कैसी पुरुषासवे कष्ट तसे. दुर्गंधी झाले देह त्याचे, जवळी न येती वैदयसाचे, पतिव्रता सुमन तिचे न विसंबेची क्षणभरी. माता पिता दायाद गोती समस्त तिसी वारिती, पतिव्रता ज्ञानवंती न ऐके बोल कवणाचे. अनेक जपानुष्ठान मंत्रविद्या महाहवन, अपरिमित ब्राह्मण भोजन करविता ती अवधारा. अनेक परीचे वैद्य येती, दिव्यरस औषधे देती, शमन नव्हे कवण रीती महाव्याधीने व्यापिले. पुसती जाणत्या ज्योतिषासी, पूजा करीती कुलदेवतांसी, काही केलिया पुत्रासी आरोग्य नोहे सर्वथा. वैद्य म्हणती तयेवेळी नवे बरवे त्यासी आढळी, राखील जरी चंद्रमौळी मनुष्य यत्न नवे आता. ऐसे एकोनी माता पिता दुःखे दाटली करीती चिंता, जय जया जगन्नाथा दत्तात्रेया गुरुमूर्ती. आराधोनिया तुम्हासी पुत्र लादलो संतोषी, पापरूप आपणासी निधान केवी राहो पाहे. ऐसे नाना परी देखा दुःख करीती जननी जनका, वरी तसे पुत्र ऐका माता पिता आलिंगोनी. आता तुम्ही दुःख न करणे, परमार्थी दृष्टी देणे, जैसे काही असेल होणे ब्रह्मांदिका न स्तुतेची. येणे परी जननी जनका संभाषितसे पुत्रनिका, तेणे परी स्त्रियेसी देखा सांगतसे परियेसा. म्हणे एक प्राणेश्वरी झाले आमुचे दिवस सरी, मज निमित्ते कष्टलीस भारी, वृथा गेले कष्ट तुझे. जरी राहसी आमुचे घरी, तुझ पोषीतील परिकरी, तुझ वाटेल कष्ट भारी, जाई आपुले माहेरा. ऐसे तुझे सुंदरपण न लादे आपण दैवहीन, न राहे तुझे अहेवपण माझे अंग स्पर्शता. ऐकोनी पतीचे वचन मूर्छा आली तक्षण, माथा लावून या चरणा दुःख करी तैवेळी. म्हणे स्वामी प्राणेश्वरा तुम्ही मजन अव्हेरा, तुम्हा सरी दातारा आणिक नाही गती आपणा. जेथे असे तुमचा देह सवेची असे आपण पाहे, मनी न करा संदेह समागमी तुमची आपणा. ऐसे दोघांची या वचनी ऐकोनिया जनक जननी, देह टाकोनिया धरणी दुःख करती तये वेळी. उठवूनिया श्वसुरासी संबोखितसे सासूसी, न करा चिंता मानसी हा भरवसी, पती आपुला वाचेल.
विनवितसे तये वेळी, आम्हा राखेल चंद्रमोळी, पाठवा एखाद्या स्थळी, पती आपुला वाचेल. सांगती लोक महिमा ख्याती, नरसिंह सरस्वती श्री गुरुमूर्ती, गाणगापुरी वास करीती, तया स्वामी पहावे. त्याचे दर्शन मात्रेसी, आरोग्य होईल पतीसी, आम्हा पाठवा त्वरितेसी, म्हणून चरणा लागली. मानवली गोष्ट समस्तांसी, माता पिता श्वसुरांसी, निरोप घेऊनी सकळिकांसी, निगती झाली तयेवेळी. तया रोगिया करोनी डोली, घेऊनी निघाली ते बाळी, विनवितसे तयेवेळी आपुले सासू श्वसुरांसी. स्थिर करुनी अंतःकरण, सुखे राहावे दोघे जण, पती असे माझा प्राण, राखील माझे कुळदैवत. येणे परी पतीसहित, निगती झाली पतिव्रता, क्वचित काळ मार्गक्रमिता, आली गाणगापुरासी. मार्गक्रमिता रोगियासी, अधिक जाहला त्रिदोषी, उतरता ग्राम प्रदेशी, अति संकट जाहले पै. विचारिती श्री गुरुसी, गेले होते संगमासी, जावे म्हणून दर्शनासी, निघता झाला तये वेळी. पतिव्रता तये वेळ, आली आपले पतीजवळ, पहाता झाला अंतकाळ, प्राण गेला तक्षणी. आकांत करी ते नारी, लोळतसे धरणीवरी, भोसकुनी घ्यावया घेत सुरी, वरिती तियेसी ग्रामलोक. आफळी शिर भूमीसी, हाणी उरी पाषाणेसी, केश मोकळे आक्रोशी, प्रलापितसे परियेसा. हा हा देवा काय केले, का मज गायीसी गांजले, अशा करुनी आले, राखीसी प्राण म्हणोनी. ऐसी पापीण दैवहीन, आपुले पतीचा घेतला प्राण, माता पिता रासी त्वजून, घेवोनी आले विदेशी. येणे परी दुःख करीत, पाहू आले जनसमस्त, संभाषिता ती दुःख क्षमता, अनेक परी करुनिया. वारिता ती नारी सुवासिनी, कावो दुःख करीसी कामिनी, विचार करी अंतःकरणी,
होणार न चुके सकळिकांची.
ऐसे म्हणता नगर नारी, तिसी दुःख झाले भारी, आठवी तसे परोपरी, आपुले जन्म कर्म सकळ. ऐका तुम्ही माय बहिणी, आता कैसी वाचू प्राणी, पतीसी आल्ले घेऊनी, याची आशा करोनिया. आता कवणा शरण जावे, राखेल कोण मज जीवे, प्राणेश्वरा त्वजून जीवे, केवी वाचू म्हणतसे.
बालपणी गौरीसी पूजा केली शंकरासी, विवाह होता परियेसी, पूजा केली मंगळा गौरी. अहेवपणाचे आशेनी पूजा केली म्या भवानी, सांगती माते सुवासिनी, अनेक परी व्रतादिके. कोठे गेले माझे पुण्य, व्रता पूजिला गौरी रमण, कैसे केले मज निर्वाण, ऐका माय बहिणी हो. आलिंगोनी प्रेतासी रुदन करी बहुवसी, आठवी आपुले पूर्व दिवसी, पूर्वस्नेह तये वेळी. माता पिता बंधू सकळी, जरी असती तुम्हा जवळी, मुख पाहती अंतकाळी, त्यासी विघ्न आपण केले. नाना परी ते नारी, दुःख करी अपरंपारी, इतुके होता अवसरी, आला ते ते सिद्ध ऐका. भस्मांकित जटाधारी, रुद्राक्ष माळा भूषण अलंकारी, त्रिशूळ धरिला असे करी, येऊनी जवळी उभा ठेला. संभाषितसे तये वेळी, काव प्रलापितसे स्थुळी, जैसे लिहिले कपाळी, तया परी होतसे. पूर्वजन्मीचे तपफळ, भोगणे आपण हे अढळ, वाया रडसी निष्फळ, शोक आता करू नको. दिवस आठ जरी तू रडसी, न ये प्राण प्रेतासी, जैसे लिहिले ललाटेसी,
तया परी घडेल जाण.
मूढपणे दुःख करीसी, समस्ता मरण तू जाणसी.
कवण वाचला असे धरित्रीसी.
सांगा आम्हासी म्हणतसे. आपला म्हणसी प्राणेश्वरू, कोठे उपजला तो नरू, तुझा जन्म झाला येरू, कवण तुझी माता पिता. पाहे पा एका वृक्षावरी, येती पक्षी अपरंपारी, क्रमोनी प्रहर चारी, जाती मागुती चहूकडे. तैसा हा संसार जाणणारी, कवण वाचला असेल स्त्री, माया मोह कलत्र पुत्री, पती म्हणसी आपुला. गंगेमध्ये जैसा फेण,
तेणे परी देह जाण.
तीर नोहे याची कारण, शोक वृथा करू नको. पंचभूतात्मक देह, तत्संबंधी गुण पाहे, आपुले कर्म कैसे आहे, तैसा गुण उद्भवे. गुणानुबंधे कर्मे घडती, कर्मासारखी दुःख प्राप्ती, माया मोहाची या रीती, मायामय संबंधे. माया संबंधे माया गुण, उपजे सत्व रज तमो गुण, येणेची तिन्ही देह जाण, त्रिगुणात्मक देह हा. हा संसार वर्तमान, समस्त कर्माचे आधीन, सुख दुःख आपले गुण, भोगिजे आपुले आर्जव. कल्पकोटी दिवसवरी, देवास आयुष्य आहे जरी, त्यांसी काळ न चुके सरी, मनुष्याचा कवण पाड. काळ समस्तांसी कारण, कर्माधीन देह गुण, स्थिर कल्पिता साधारण, पंचभूत देहासी. काळ कर्म गुणाधीन, पंचभूतात्मक देह जाण, उपजता संतोष नको मना, मेलिया दुःख न करावे. जदी गर्भ होता नरू, नाश जाणीजे प्रख्यात थोरू, त्याचे जैसे गुणकर्म विवरू, तैसे मरण जन्म परियेसा. कोणा मृत्यू पूर्ववयसी, कवणा मृत्यू वृद्धाप्येसी, जैसे आर्जव असे जासी, तया परी घडे जाणा. पूर्वजन्मा सरसी, भोगणे होय सुख दुःख अंशी, कलत्र पुत्र पती हर्षी, पाप पुण्याचे जाणा. आयुष्य सुख दुःख जाणा, समस्त पापवश्य पुण्य, ललाटी लिहिले असे ब्रह्माने, अढळ जाण वविद्वज्जना. शतसहस्र कोटी जन्मी, तू कवणाची कोण होता गृहिणी, वाया दुःख करिसी झणी, मूर्खपणे करुनिया. पंचभूतात्मक शरीर, त्वचा मांस शिरा रुधिर, मेदमज्जा अस्थि नर, विष्ठामूत्र श्लेष्म संधी. ऐशा शरीर घोरात, पाहता काय असे स्वार्थ, मलमूत्र भरले रक्त, तया कारणे शोक का करिसी. विचार पाहे पुढे आपुला, कोणे परी मार्ग असे भला, संसार सागर पाहिजे तरला, तैसा मार्ग पाहे बाळे. येणे परी तियेसी, बोधिता झाला तापसी, ज्ञान झाले तियेसी, सांडी शोक तयावेळी. कर जोडोनी दयेवेळी, माथा ठेवूनी चरण कमळी, विनवितसे करुणा बहाळी, उद्धरी स्वामी म्हणून या. कवण मार्गे आपणासी, जैसा स्वामी निरोपदेसी, जनक जननी तू आम्हासी, तारी तारी म्हणतसे. कवणे परी तरेन आपण, हा संसार भवार्ण, तुझा निरोप करीन, म्हणून चरणी लागली. ऐकोनी तियेचे वचन, सांगे योगी प्रसन्न वदन, बोलतसे विस्तारून आचरण स्त्रियांचे. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रेतांगणा शोको नाम त्रिशोत्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.